हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे आमच्यासाठी. म्हणजे ज्या टायमाला आम्ही तिकडं जातो त्या टायमाला खूप खुश आणि खूप प्रसन्न वाटत असतं. तर आज आम्ही चाललो आहे जेजुरीला. तर आमची तर फॅमिली आहे आणि माझा एक भाऊ पण आहे, त्याची फॅमिली.
आणि आम्ही खूप दिवसांनी चाललोय खरं तर. म्हणजे मी खूप दिवसांनी चालले, मे बी हे गेले असतील मध्ये आधी, पण मी खूप आधी गेले होते, खूप महिने आधी कडेपठारला गेले होते, जेजुरीला पण नव्हते.
खूप दिवसांनी
तर आता जेजुरीला चाललोय आणि खूप छान वाटतंय.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल आमच्यासोबत. आम्ही तुमचंसुद्धा दर्शन करून देणार आहे. खूप छान असा व्हिडिओ काढणार आहे आणि रील्स वगैरे पण काढणार आहे तिकडं. तर बच्चा पार्टी तर आहे. आणि तर आज बघूया आम्ही कसं कशा पद्धतीने एन्जॉय करतोय आणि कसं काय काय होतंय आणि तुमचंसुद्धा दर्शन करून देणार आहे. नक्कीच तुम्ही पण कमेंटमध्ये जय मल्हार नक्कीच लिहा. तर चला आता आम्ही निघतोय. तर आज मॅडम असे तयार झाल्यात. आपलं तर काय रोजचं काळी पॅन्ट पांढरा शर्ट, यांच्याकडे एकदम कलरफुल कपडे असतात ना.
<laughs> तरी ही मम्मीची साडी, म्हणजे मला मम्मीची साडी खूप आवडली होती. ही नऊवारी आहे आणि मला खूप आवडली, म्हणजे खूप दिवस झाले इच्छा होती घालायची, तर मी आज घातली.
हम्म.
आणि हे म्हणले की हे मंगळसूत्र घाल, मी दुसरं घालणार होते पण हे म्हणले खूप दिवस झाले काळ्या मण्यांचं माझ्या.
माझ्या लक्षातच नाही. माझ्या जर लक्षात असलं असतं याला मोडून मी मला अंगठी केली असती.
बघितलं का, हे मी बिलकुल मोडून नाही देणार, माझ्या मम्मीचं आहे, मम्मीने केले मला.
<laughs> हम्म.
तर म्हणजे मी खूप दिवसांनी घातलं हे पण गळ्यातलं. तर हे म्हणले हे घाल, म्हणते की म्हणले हे घालते.
हम्म.
ते आवनीला आता तयार केले, कारण की आवनी आमची काहीच ठेवत नाही जागेवर, म्हणून आवनीला काही घालायची इच्छा होत नाही.
जंबू काढते मी जंबू.
हम्म, जम्बू घातले. तर चला काय आता आम्ही निघतोय. तुम्हाला जाता जाता सगळं दाखवतो आम्ही काय काय करणार आहे.
छान छान नाही.
आम्ही मस्त रस्ता भेळ वगैरे खाणार आहे, मस्त भरपूर काय करणार आहे. तर चला निघूया आपण आता. तर चलो.
या अवनीची चप्पल आहे नाही का? ओवीच्या पायात आहे का काय माहित कोणाची
आवनीची चप्पल.
येते का नाही दाखव ना काकूला पाय.
नाही, तिची चप्पल नसेल, तिची कशी हिला नाही येत.
मग कुणाची आहे ओवी?
हा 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 आवनीचीच आहे. म्हणजे आव मम्मीने दिली होती का कामावर.
आवनी आवनी
काय घेतलंय बघू, काय घेतलं का?
चॉकी चॉकी चॉकलेट खाऊ.
हा
मला खिडकी ओपन असते ना, काय नाही
कुठं बसू आता? कुठं बसू? खाली खाली बसू.
हा खाली कशाला बसती?
मग तुम्ही मला जागा नाही दे.
<laughs> हा जागा इथं तुला दिसेना का? इथं खुर्ची, इथं खुड खुर्ची मोकळी दिसेना का तुला?
उलट तर असं बोलते
टॉपी
हा
ना, मला मी विचार करते म्हणजे शब्दाला शब्द, आणि
आवला
हा
असं नॉर्मल बोलते ती.
घरात पण असं बोलते, पण तुम्ही लोक तर बोलत नाही, इथूनच शिकले.
असं
आणि
जाता येते का?
पटपट खाऊन घ्यायचं.
तू खाणार आहे मिसळ? खाणार आहे? हा,
मी बी काढलं.
मला एक दे की खायला घास. अशी वेळ घेतली, रस्ता वेळ. काय चाललंय काय चाललंय?
बोल भीमा भीमा.
ते मारतील मग तुम्हाला.
आप्पाचे भाईले आप्पाच्या आकडे समजले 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 झालं तुझं नाव.
हा. आता तू बोल. हा हा बोल.
आप्पाच्या विषयाला हारे, आप्पाचे केरिंगचे कारे, आप्पाचे धाईन पण अँड पण.
हा हा <laughs> अप्पा तर घ्यान पण आण पण आता तुझा.
आप्पाच्या विषयाला हाले पकला, आप्पाच्या विषयाला हाले, आप्पाच्या वर्गात नकाले असं पप्पा.
हम्म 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 पोचलोय आम्ही आता जेजुरीमध्ये. आता आम्ही गड चढणार आहे. बघतोय ना, शंख वाजत आहे शंख.
गणप गणपती बाप्पा आले, आता त्यांचंच नाव सांगणार नाही, तिचं नाव सांगणार.
काका बघ लांबलाय काय?
गणपती गणपतीचे नाव.
दमली तू? दमली?
हा बोललो ना मी तुला, तिथं नको जाऊ, मी तर चाले.
हा <laughs> हा का?
मी एकटी लढत होते, माझा हातच मारलं तिने.
बर बर. येळकोट येळकोट जय मल्हार. तर आम्ही गडावरती पोचलोय. हे बघा मंदिर कसं दिसतंय, किती छान, एकदम प्रसन्न वाटतंय आम्हाला. इथं आम्ही पोचलोय आता. येळकोट जय मल्हार, येळकोट. बरोबर बोलले. करती म्हणली तिकडे जाऊन कर द्यावाला. आणि काय बोलणार? येलकोट येलकोट जय मल्हार. तिकडे जा, जा लवकर, उडव वरती, टाक तिकडं. अगं आता तर म्हणली तू टाकती वर.
घाम गळायला लागला ना.
हरवेच्या प्रमाणे मोन्या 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 मोन्याकडनं परत एकदा व्ही I P दर्शनाचं झालंय. मोन्या भाऊला ओळखत असताना तुम्ही, हर वेळेस दर्शनाचं करतो, म्हणजे ओम पण असतो, मोन्या असतो. तर या टायमाला पण भाऊनी दर्शनाचं केलंय. भाऊ धन्यवाद, हर टायमाला तुम्ही आमचं दर्शन करून देता.
हो, काय
आणि भाऊ पण इकडचं यांचं चॅनल आहे, आतले दर्शनाचे वगैरे देवाचे पूजाचे व्हिडिओ वगैरे टाकतात.
निलेश लांगे.
कोणत्या नावाने भाऊ?
निलेश निलेश लांगे.
निलेश लांगेच्या नावाने I D आहे. तर भाऊच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, जेणे की तुम्हाला देवाचे इकडचे सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. भाऊ धन्यवाद. बराव हे मला नाही, मला नाही, मला कुठं, मला नाही, मला नाही. ए डोळ्यात नाही, डोळ्यात नाही.
ओय पकडा यावनी नेण्यासारखं भंडारा मागते संपून टाक.
सगळे तिलाच भरवतात ते. बघ ओवीला भरवलं, तोड मग ओवीचं तोड मग. बाद झाला आरुष. ए हिला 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 लागते. हा जा ओवीला, हा एकदा ओवीला जा, जा ओवीला. हा बाद झालं, संपलं आता, संपलं आता. आता देवाला लागते, देवाला. आता आम्ही चाललोय दर्शनाला. जय मल्हार. येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. आज लय गर्दी आहे.
तेव्हा नाही तर ओरडते.
हम्म?
म्हाळसा देवी बाणवी म्हणजे शंकर, पार्वती आणि गंगा. काशीला काळे भैरव तर जेजूरला मार्तंड भैरव. मणी आणि मल्ले दोन दैत्य होते, त्या दैत्यांचं खंडन केलं म्हणून नाव काय पडलं? खंडोबा. हे राजा लोकांनी वाहिलेल्या नवसापोटी नवसापोटी वाहिलेल्या मूर्त्या आहेत या. खंडोबाच्या नवसाला पावणारे देवे. हा चांदी सोन्याचे वाहिलेले जोडे. हे खाली मेन मेन मूर्ती रांगोळीच्या मूर्त्या आहेत या.
हा
म्हणायचं आहे मल्हार.
जय मल्हार. हा
काल मम्मीला गिफ्ट घेऊन
हा
तो शाळा नाही लागला डायरेक्ट नाही का? म्हणला मोबाईल, साधा मोबाईल घ्या ना तुम्ही, साधा डायरेक्ट आयफोन लागला सिक्स्टीन.
काय झालं? कोणी लावले? कोणी लावले?
अरे तिथं आतमध्ये पाया पडतोय तिथं, तिथे त्यांची भांडण. तू सरक, तू सरक.
जेजुरी देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा,
देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा,
सोने,
मस्तकी तुरा, अंगावर शाल,
मस्तकी तुरा, अंगावर शाल,
ओय सोने,
सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, पानाई सुंदरी, स्थळी आरती करी, देव मल्हारी, शिकार करी,
सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, पानाई तळी आरती करी, देव मल्हारी, शिकार करी,
आम्ही खंडोबाचे भगत, पंढरी भगत, येळकोट येळकोट जय मल्हार.
आम्ही खंडोबाचे भगत, पुंडरी भगत, येळकोट येळकोट जय मल्हार.
जरा एवढी व्हिडिओ काढ, मी आतून चाललोय.
हो, इथं ब्लॉग चाललाय आमचं, डिस्टर्ब नको. म्हणा खंडेराया, माझ्या संसारात, माझ्या पाठीमागची पिढा पिढा साडेसाती विघ्न आडी अडचणी दुःख मागच्या नाही सका.
माझ्या पाठीमागची पिढा पिढा साडेसाती विघ्न अडचणी दुःख मागच्या नाही
पीडा पिढा साडेसाती मागच्या गेली पाहिजे, सर्व या पिढ्या पिढ्या देवाला शुद्ध मागायचं, देव आपल्या पाठी
गेली पाहिजे. किती तुमच्या
देव सदैव आनंद सदानंदाचे.
करणे असते, आम्ही बरोबर मागितलं की लगेच देणार आहे.
आपण किती परत एकदा हात लावा सर्वांनी.
चला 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 चला, भरले भरले. ए ते थांबले, चल. कुठे गेला, कुठे गेले? अरे अरे अरे, हा हा फोटो काढ.
तर आम्हाला सो देवाची तलवार बघायला भेटली आणि उचलायला पण भेटली. आमच्या नशिबात होती, उचलायला भेटली. तर मोन्या भाई बघा, म्हणजे इथे खेळ चालतात दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी, खूप बघण्यासारखे खेळ असतात. तर ते आम्हाला थोडंसं दाखवलं मोन्याने कसं उचलतात. त्याच्या आधी मी बघितलं होतं, पण मला स्वतःला हातात धरायला भेटली आणि उचलायला भेटली. आज माझं किती नशीब होतं.
बघा कसे सगळे पिवळे निळे काळे जाऊन आले. पिवळे पिवळे निळे. दाखवा तुम्ही कसे झाले.
आम्ही असे
आम्ही हे बघा असे झाले ते एकदम कलरफुल झाले.
मी एकदम फ्रेश आहे.
हा एकदम फ्रेश होऊन आलाय. आता असा पाऊस पडलाय, पाऊस.
पप्पा, आपण ना पेपरला नाही नेलो.
हो हा पेपर नाही नेलाय. पाऊस पडलाय, पाऊस.
आपण
तर फायनली आम्ही दर्शन वगैरे करून आम्ही आता घरी निघालो आहे. आणि जाता आता खूप असा पाऊस पडला आणि खूप छान असं दर्शन झालं आमचं, तळी वगैरे भरली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच गाईज कमेंटमध्ये सांगा आणि जय मल्हार नक्कीच लिहा. जय मल्हार.